नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे सागर ह्या आपल्या कोमलला विचारतो की झोपेच्या गोळ्यांची बाटली कुठून आणली. त्यावेळेस आता इकडे मुक्ता ही सागरला शांत करत असते, परंतु सागर काही शांत राहायला तयार नसतो. सागर बोलतो की ही मुलगी कधी नखरी करणारी नव्हती, कधी हिची कुठलीच तक्रार नव्हती, कॉलेज केलं तरी पण ही फक्त अभ्यासच करत होती, मग अचानक ही मुलगी कशा झोपेच्या गोळ्या घेऊ शकते, असं पण सागर या मुक्ताला बोलतो आणि कोमलला मारण्यासाठी हात उचलतो. तर इकडे ही मुक्ता लगेच कोमलला आपल्या मिठीमध्ये घेते आणि सागरला सागर असं ओरडते. तर पुन्हा सागर आता कोमलजवळ बसतो आणि बोलतो की अगं तू कधी आमचा विचार का नाही केला की आपण जर असं केलं तर यांचं काय होईल म्हणून. तुला काल परवा मिळालेल्या मुलाचं प्रेम इतकं महत्त्वाचं होतं का, तू त्याच्यासाठी आम्हाला विसरायला निघालीस का, असं आता हा सागर हे जेव्हा कोमलला बोलतो तर कोमल आता रडत असते. त्यानंतर आता इकडे हा सागर बोलतो की अगं मिहीरचं काय झालं, तेच झालं, मग त्याने काही हे असंच केलं का, त्याने काही जीव देण्याचा प्रयत्न केला का, गोळ्या खाण्याचा प्रयत्न केला, सांग मला, असं पण आता सागर या कोमलला बोलतो. अगं नेहमी रडत नाही बसायचं तर लढत राहायचं हे मी ह्या दोघांकडून शिकलो, असं पण सागर आता या कोमलला बोलतो. त्यावेळेस मिहीरसुद्धा या कोमलला बोलतो की अगं कोमल तू असं करायला नको होतं, अगं तुझ्या आयुष्यामध्ये जर असा दादूस आणि अशी वहिनी जर असेल तर तुला काय पाहिजे अजून, तू किती नशीबवान आहे, तुला असा दादूसारखा भाऊ आणि मुक्ता वहिनीसारखी वहिनी मिळाली आहे. मुक्ता बोलते की अहो जाऊ द्या, एवढं टेन्शन घ्यायची काय गरज आहे, कशाला बोलता तुम्ही तिला एवढं. तर आता इकडे सागर बोलतो की मग काय करायची गरज होती हिला हे सर्व. तर लगेच कोमल बोलते की मला नाही सहन झालं, कारण माझ्यामुळे तुम्हाला सर्वजण बोलत होते, तुम्हाला ते ऐकावं लागत होतं. मी जेव्हा घराच्या बाहेर पडले तेव्हा लोक नको नको ते टोमणे मारायला लागली, नाही सहन झालं मला हे सर्व, त्यामुळे मी पाऊल उचललं आणि आता कोण करणार माझ्याशी लग्न, मी काही ते आयुष्यभर ओझं बनून राहायचं का, त्यामुळे मी गेल्यामुळे तुम्हाला थोडा वेळ त्रास होईल, नंतर तर क्लिअर झालं असतं ना, असं पण ही कोमल रडतच आता या मुक्तासमोर बोलत असते. तर सागर या कोमलकडे बघत राहतो. त्यानंतर इकडे मुक्ता लगेच बोलते की अगं कोमल तुझ्या डोक्यात एवढं भयंकर येतच कुठून हे सर्व, असं पण आता इकडे मुक्ता या कोमलला बोलते. तर मिहीर तेथून जातो. त्यानंतर आता इकडे कोमलला पुन्हा ही मुक्ता बोलते की अगं कोमल तू आमच्यासाठी किती महत्त्वाची आहे, लोकांचा अजिबात विचार करायचा नसतो, आपण आपला विचार करायचा असतो. अगं स्वतःवर प्रेम कर ना थोडंफार, कशाला तू लोकांवर प्रेम करतेस, असा कुठल्याही मुलाचा हात धरायचा नसतो. आपलं मनातलं माणूस जर मंडपामध्ये उतरलं तर संसार नेहमी सुखाचा होतो, माझी आई नेहमी मला सांगायची. मग थांब ना राजा, थोडासा दम धर ना तू, असं पण मुक्ता ह्या कोमलला मिठीमध्ये घेते आणि तिला खूप प्रेमाने सांगते. सागर हे सर्व काही बघत असतो. इथून पुढे अजिबात काही चुकीचं पाऊल उचलायचं नाहीये तू, जोपर्यंत तुझ्या आयुष्यामध्ये चांगला माणूस येत नाही तोपर्यंत वाट पाहायची, माझी शपथ आहे तुला, समजलंस का, असं पण आपली मुक्ता खूप प्रेमाने या आपल्या कोमलची समजूत काढते आणि तिला पुन्हा मिठीमध्ये घेते आणि हे सर्व बघून सागर खूप खुश होतो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही मीहिका रूममध्ये असते, तिथे हर्षवर्धन येतो. मीहिका ही आपल्या हातामध्ये बाळाचं स्वेटर घेऊन बघत असते आणि खूप खुश असते. तेवढ्यात आता इकडे हर्षवर्धन बोलतो की झालं का, झालं का पूर्ण तुझा स्वेटर? नंतर मीहिका त्याला बोलते की तू दारू पिऊन आलास का? अजिबात दारू प्यायची नाही, तू कशाला आला इथे, चल हो निघ बाहेर. असं पण जेव्हा मीहिका या हर्षवर्धनला बोलते त्यावेळेस हा बोलतो की अगं ही रूम माझी आहे आणि मला बाहेर काढतेस, जमणार नाही. असं पण हर्षवर्धन या मीहिकाला धमकावतो. इकडे हा हर्षवर्धन या मीहिकावर खूप जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत असतो आणि बोलतो की मी तुझा नवरा आहे, समजलंस का? आता इकडे मीहिका ह्या हर्षवर्धनला बोलते की बाजूला हो सरक, अजिबात तू जवळ यायचं नाहीये. असं म्हणत आता इकडे ही मीहिका ह्या हर्षवर्धनला जोरामध्ये लोटून देते. तो दारू पिलेला असतो तर तो बेडवरती जाऊन पडतो. तर आता हर्षवर्धन या दारूच्या नशेमध्ये काही बडबडत असतो आणि आता इकडे मीहिका ही सर्व याचं बोलणं ऐकत असते. त्यानंतर हर्षवर्धनचं हे बोलणं ऐकून ही मीहिका तर आपल्या डोक्यालाच हात लावते. इतका काही दारू पिलेला असतो हर्षवर्धन, त्याला नीट चालता पण येत नसतं, तो डायरेक्टली खाली झोपून घेतो, खाली पडलेला असतो. तर मीहिका ही सर्व काही बघते. इकडे मीहिका आपल्या तोंडाला हात लावते आणि बोलते की म्हणजे नेमकं त्या रात्री काहीच घडलं नव्हतं, मग याने खोटा रिपोर्ट का दाखवलं मला, का मला ब्लॅकमेल केलं खोटा रिपोर्ट दाखवून? असं पण मीहिका ही आपल्या मनाशी बोलते. कारण आता इकडे हर्षवर्धन दारूच्या नशेमध्ये सर्व काही खरं बोलून गेलेला असतो. इंद्राकोळी खूप रडत असतात. स्वाती ही इंद्राकोळीला शांत करत असते. इंद्राकोळी काही रडायचं थांबतच नसतात. तर स्वाती बोलते की अरे बघ ना सागर, जेव्हापासून आपल्या कोमलचं लग्न मोडलं तेव्हापासून आईच्या डोळ्यातलं पाणीच हटेना. तर समोर लकी आणि हा मीर बसलेला असतो. त्यानंतर आता इकडे इंद्राकोळी बोलतात की माझ्या कोमलनी बघ ना कशा गोळ्या खाल्ल्या, परंतु मला एक म्हणायचं, या झोपेच्या गोळ्या कुठून आल्या? घरात तर झोपेच्या गोळ्या कुणी खात नाही ना. असं पण आता इकडे ही इंद्राकोळी ह्या सर्वांना सांगत असते. तेवढ्यात आता इकडे ही स्वाती लगेच बोलते की मी खाते गोळ्या झोपेच्या. आता तर इकडे इंद्राकोळीला खूप मोठा धक्का बसतो. लकी आणि मीरसुद्धा इंद्राकोळीकडे आणि ह्या आपल्या स्वातीकडेच बघत राहतात. तर इंद्राकोळी स्वातीला विचारतात की अगं स्वाती, का तू गोळ्या खातेस रडत? त्यावेळेस आता रडतच स्वाती सांगते की मम्मी मला झोप येत नाही, रात्री दिवस जातो कसा तरी, परंतु रात्री झोप लागत नाही, म्हणून मला गोळ्याच खावे लागतात. असं पण इकडे स्वाती आपल्या आईला रडतच सांगते. त्यानंतर आता इंद्राकोळी लगेच बोलतात की अगं काय ही अवस्था होऊन बसली आहे ह्या घरामध्ये, आता ती कोमल, तिने तर जीव दिला असता तर येडी झाली असते, मी काय केलं असतं, माझा कोमलमध्ये लई जीव आहे, काय करू मी आता. असं पण इंद्राकोळी खूप रडतच या आपल्या स्वातीला सांगत असतात. स्वाती लगेच इकडे आपल्या आईला बोलते की अगं प्रत्येक गोष्ट आईवडिलांना सांगू शकत नाही माणूस, बघ ना अगं माझ्या कोमलच्या स्वप्नांचं काय, तिचं काय, अगं मम्मी कसं होणार माझ्या कोमलचं. खरोखर मम्मी तू खूप नशीबवान आहेत. अगं मला सांग ना, आपल्या बाईकडे सुद्धा मुक्तासारखं जोडीदार आहे, तुला पण छान जोडीदार आहे, मी काय करू गं. असं पण इकडे स्वाती रडतच आपल्या आईला सांगत असते.
जेव्हा आपला जोडीदार आपल्याला धोका देतो त्यावेळेस यातून बाहेर पडणं खूप अवघड असतं. मी मस्त ह्या गोष्टीतून बाहेर पडायचा प्रयत्न केला, परंतु नाही ग, बाहेर नाही पडणं शक्य नाही हे, असं पण आता रडतच स्वाती ही आपल्या आईला सांगत असते. समोर मीर आणि लकी सर्व काही ऐकत असतात. त्यानंतर स्वाती पुन्हा बोलते की मम्मी एक सांगते, वाईट जोडीदाराने केलेल्या कडू आठवणी जर आठवल्या तर त्या आठवणी पचू शकत नाही, असं पण इकडे स्वाती रडतच या आपल्या आईला सांगते. नंतर आता इकडे कोमल, सागर आणि मुक्ता ते तिथे येतात. तर इकडे ही इंद्रा कोळी बोलते की काय झालं, तर मुक्ता बोलते की तुम्ही हिला समजवा थोडंसं, आता हिला 2-3 महिने ही म्हणते मी मामाच्या घरी जाते, कशाला जायचं मामाच्या घरी, असं पण मुक्ता ही बोलते. त्यावेळेस आता इकडे इंद्रा कोळी मुक्ताला आपल्याजवळ बोलवतात. सागर पण जवळ जाऊन बसतो. सागर ह्या कोमलची खूप समजूत काढत असतो. तर इकडे कोमल आपल्या भावाला बोलते की दादा अरे मी आजारी आहे, माझ्यासारख्या मुलीशी कोण लग्न करणार. आता मीर लगेच बोलतो की मी करेल लग्न. असं जेव्हा मीर बोलतो त्यावेळेस सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. सर्वजण या मीरकडे बघत राहतात. तुमची व कोमलची हरकत नसेल तर मी नक्कीच कोमलशी लग्न करू शकतो, असं पण मीर सर्वांना सांगतो. त्यावेळेस आता मुक्ता ही मीरकडे बघत राहते. सागर तर लगेच उठून उभा राहतो आणि सागर या मीरला बोलतो की तू हे काय बोलतोस, तर मीर बोलतो की हो सागर, मला तुमच्या कुटुंबाचा भाग व्हायला नक्कीच आवडेल. लग्न मोडलेल्या मुलीशी तर मी नक्कीच लग्न करू शकतो आणि अगदी हुशार मुलगी आहे, हळवे कोमल आहे माझी, असं पण आता इकडे हा मिहीर लगेच सर्वांसमोर बोलतो. तर आता इकडे स्वाती, इंद्रा कोळी यांना तर मीरचं खूप कौतुक वाटू लागतं. आता इकडे मीर हा सागरसमोर हात जोडतो. तर आता सागर लगेच मीरला घट्ट मिठी मारतो. कोमल थोडीशी खुश होते. मुक्ता ही मीरकडे बघत राहते. इकडे लकी हे सर्वजण आता ह्या मीरकडे बघत राहतात. आता इकडे मुक्ता ही आपल्या मनाशी बोलते की नेमकं हा जो काही निर्णय घेतला तो मीरने आपल्या भावनांच्या भरात नाही घेतला ना, असं पण मुक्ता आपल्या मनाशी बोलते. तर सागर लगेच कोमलकडे बघतो. आता कोमल पण सागरकडे बघत राहते. स्वाती व इंद्रा कोळी एकमेकींना मिठी मारतात. त्यानंतर इकडे सागर ह्या कोमलला सुद्धा मिठी मारतो. त्यानंतर इकडे इंद्रा कोळी लगेच एकविरा आईला हात जोडतात आणि बोलतात की एकविरा आई ही तुझीच कृपा आहे. त्यावेळेस आता इकडे मुक्ता ही मीरला बोलते की मला तुझ्याशी आत्ता बोलायचंय, चल रूममध्ये. आता इकडे मीर लगेच इकडे मुक्ताच्या पाठीमागे जातो. तर आता इकडे आपली मीका आपली बॅग घेऊन घरातून बाहेर निघणार असते, तेवढा तिथे हर्षवर्धन येतो आणि बोलतो की कुठे चाललीस तू? तर मीका बोलते की तुझा काय संबंध विचारायचा, झालं ते खूप झालं, अरे तू फक्त माझ्याशी खोटं बोलत राहिला, नाही राहायचं मला इथे, असं पण मीका या हर्षवर्धनला बोलते. आज दारूच्या नशेमध्ये सर्व काही बरळलास माझ्यासमोर आणि आत्तापर्यंत तू खोटं बोललंच राहिला माझ्याशी, असं पण इकडे आता ही मीका या हर्षवर्धनला बोलते. आता कुठल्या कुठल्या केसेस तुझ्यावर टाकायच्या आणि तुला खडी फोडवायला कसं पाठवायचं याचाच विचार मी करते, असं पण मी काही हर्षवर्धनला बोलते. दुसरीकडे आता मुक्ता व मीर रूममध्ये असतात. मुक्ता मीरला बोलते की अरे घरातील सर्वजण खूप नाराज आहेत, याचा सर्व विचार करून तू जो काही हा निर्णय घेतलेला आहेस तो फक्त विचार करून घे, नाहीतर उगाच जबरदस्तीने यामध्ये पडू नको, असं पण मुक्ता या मीरला बोलते.
त्यानंतर आता इकडे हा मीर बोलतो की वहिनी तुझा काहीतरी नक्कीच गैरसमज होतोय. तर मुक्ता बोलते की माझा नाही गैरसमज होत मीर, अरे मला सांग, ज्या मुलीशी कुणी लग्न करणार नाही त्या टेन्शनमध्ये त्या मुलीने जर झोपेच्या गोळ्या घेतल्या, कारण तिचा जो काही होणारा नवरा आहे त्याच्या मनात जर त्याच्या होणाऱ्या अगोदरच्या प्रेयसीची जर जागा असेल तर तो कसं बायकोला तिची जागा देऊ शकतो, सांग ना मला तू. असं पण आता इकडे ही आपली मुक्ता या मीरला सांगताय. आता उद्याच्या भागामध्ये मुक्ता या मीरला सांगते की अरे तुझ्या मनामध्ये जी काही जखम आहे ती अजूनही भरलेली नाहीये. त्यावर मीर बोलतो की अगं वहिनी, माझ्या मनाची जी जखम आहे ती भरलेली आहे, पूर्णपणे दुःख विसरलो गेलो आहे, असं पण मीर या मुक्ताला सांगतो. इकडे असं बघायला मिळतं की आता मीर ह्याला सांगतो की अगं ती प्रेग्नंट आहे आता. त्यानंतर आता इकडे मुक्ता ह्या मीहिकाला कॉल करते आणि विचारते की ताई अगं खरं आहेस का? तर मीहिका पण बोलते की हो ताई मी प्रेग्नंट आहे. ते ऐकून मुक्ता खूप टेन्शनमध्ये येते. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या मराठी या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.